मागील आठवड्यामध्ये राज्यभरात मुसळधार पावसाने थैमान घातले होते. या पावसामुळे अनेक भागांमध्ये पूर परिस्थिती निर्माण झाली होती. राज्यातील विदर्भ, मराठवाडा, उत्तर महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्रातील अनेक जिल्ह्यांना अतिमुसळधार पावसाने अक्षरशः झोडपून काढले होते. सततच्या पावसामुळे या जिल्ह्यामधील नद्या, नाले, ओढ्यांना पूर आल्याचे पाहायला मिळाले. गेल्या काही दिवसांपूर्वी Ahilyanagar जिल्ह्यात देखील मुसळधार पाऊस बरसला. या पावसामुळे जिल्ह्यातील अनेक नद्यांना पूर आला होता. यामध्ये Ahilyanagar शहरातील वाहणाऱ्या सीना नदीला देखील मुसळधार पावसामुळे पूर आल्याचे पाहायला मिळाले. अनेक वर्षानंतर सीना नदीने पात्र सोडून थेट शहरात प्रवेश केल्याचे नगरकरांना अनुभवायला मिळाले होते. परंतु गेल्या चार ते पाच दिवसांपासून राज्यामध्ये अतिवृष्टी थांबली असली तरी शहरातून वाहणाऱ्या सीना नदीचे पात्राचे पाणी अजूनही पात्राबाहेर वाहत आहे. याच दरम्यान नगर शहरातून जाणाऱ्या कल्याण विशाखापट्टणम राष्ट्रीय महामार्गावर दोन ते अडीच वर्षापासून पुलाचे काम सुरू आहे. तर या पावसामुळे पुलाच्या बाजूला तयार करण्यात आलेल्या पर्यायी मार्ग देखील अत्यंत खचला असून या मार्गाची देखील चाळण झाली आहे. त्यामुळे या भागातील नागरिक रोजच या धोकादायक पर्यायी पुलावरून प्रवास करत असल्याने थेट मृत्यूशी खेळ सुरू असल्याचे अनेक नागरिकांनी सांगितले आहे. सीना नदीचे पाणी सध्या पर्यायी पुलावरून वाहत असून या पर्यायी पुलाला दोन्ही बाजूला संरक्षक कठडे नसल्यामुळे रोज छोटे मोठे अपघात येथे घडताना दिसतात. त्यामुळे येथील नागरिकांनी तात्काळ पर्यायी पुलाची दुरुस्ती तसेच पुलाला कठडे बांधण्याची मागणी केली आहे.
मागील आठवड्यामध्ये मुसळधार पाऊस राज्यामध्ये झालेला होता. विदर्भ, मराठवाडा, उत्तर प्रदेश असेल, पश्चिम महाराष्ट्र असेल, अनेक भागांमध्ये जे आहे अनेक मुसळधार पाऊस झालेला पाहायला मिळाला होता. या मुसळधार पावसामुळे नद्या नाल्या दुथडी भरून वाहत आहे. सध्या आपण Ahilyanagar शहरामध्ये आहोत. या शहरातून जाणाऱ्या सीना नदीला काही दिवसांपूर्वी झालेल्या मुसळधार पावसामुळे पूर आलेला होता. या पुराची आपण सातत्याने वार्तांकन केलेलं होतं, परंतु आता सध्या आजची परिस्थिती देखील आपण पाहू शकतो की या पुलाचं काम जे आहे ते सुरू आहे. या पुलाच्या कामासाठी जे पर्यायी रस्ता केलेला आहे, हा रस्ता आता रस्त्यावरून देखील जे पाणी आहे, आज आठवडाभर झाला तरी देखील पाणी रस्त्यावरून सुरू आहे. या रस्त्यावरून जे पाणी सुरू आहे त्याच्यामुळे जे नागरिक आहेत, दुचाकी असेल किंवा तीन चाकी असतील, चार चाकी चालक असतील, यांना मोठ्या त्रासाला सामना करावा लागत आहे. कारण की जे रस्ता झालेला आहे, हा पर्यायी जो रस्ता आहे हा आता सातत्याने जे पाणी पुलाचं पुराचं जे पाणी आहे ते पुलावरून जात असल्याने पुलाची देखील आता स्ट्रेंथ कमी झाल्याचं पाहायला मिळत आहे. पूल कुठेतरी आता खचल्यासारखा दिसतोय, कारण पुलाची जी अवस्था आहे ती अत्यंत खराब झालेली आहे. पूल पूर्णपणे पुलावरचा जो रस्ता आहे तो आता चाळण झालेला आहे. त्याच्यामुळे जे नागरिकांना आहे ते गाड्या चालवताना, वाहन चालवताना जे आहे मोठ्या त्रासाला सहन सामोरे जावं लागत आहे. आपण सध्या पाहू शकतो कशा पद्धतीने पुलावरून जे आहे पाणी सातत्याने खाली वाहत आहे. गेल्या दोन ते दोन अडीच वर्षांपासून जे आहे हा नगर कल्याण विशाखापट्टणम महामार्ग आहे. या महामार्गावरील जे सीना नदी आहे त्या सीना नदीवर पुलाचं काम चालू आहे. त्या पुलाच्या कामाचं अडीच वर्ष होऊन गेले तरी देखील अजून काम पूर्ण झालेलं नाहीये. या पुल नदीचं काम पुलाचं काम चालू असल्या कारणाने या नदीवर एक पर्यायी रस्ता बनवलेला होता वाहतुकीसाठी. आता हा रस्ता देखील जो आहे तो खचल्याचं पाहायला मिळतंय. नागरिकांना मोठ्या त्रासाला जे आहे सामोरे जावं लागत आहे. वाहनधारक असतील, दुचाकी चालक असतील किंवा पादचारी जे आहेत, जे पायी चालणारे असतात, त्यांना एक मोठ्या त्रासाला जे आहे सामोरे जावं लागतं. याचबरोबर एक महत्वाचा विषय जो आहे, या पर्यायी पुलाला जे आहे कुठेही कठडे नसल्यामुळं जे आहे वाहनधारक जे आहे ते आपला जीव धोक्यात घालून जे आहे वाहतूक करताना दिसत आहे. या पुलाला जे पहिल्यापासूनच कठडे नसल्यामुळे मोठ्या त्रासाला जे आहे ते सामोरे जावं लागत आहे. आपण पाहू शकतो कशा पद्धतीने वाहन चालक आहे ते रस्त्यावरून जात आहे. रस्त्यावरून आता सीना नदीचं पाणी जे आहे ते पुलावरून चालू आहे, तरी देखील या रस्त्याला कठडे नसल्यामुळे आजच सकाळी एक तरुण या पुलावरून वाहून जात असतानाचा घटना घडलेली आहे. सुदैवांनी त्या सुदैवांनी जे आहे त्या तरुणाला पोहता येत असल्या कारणाने जे आहे तो तरुण थोडक्यात वाचलेला आहे. अजूनही इतकं सारं पाणी येऊन देखील जे प्रशासन आहे ते अजूनही जागा झालेलं नाहीये. पुलाची पाहणी केलेली नाहीये. पूल जे आहे त्याचं स्ट्रक्चरल ऑडिट करणं गरजेचं आहे, ते देखील केलेलं नाहीये. पुलाच्या पावसामुळे तसंच इतर याच्यामुळे जे वाहतूक आहे सातत्याने सुरू असल्यामुळे या पुलाचं जे आहे ते रस्त्याची अत्यंत चाळण झालेली आहे. त्याची देखील डागडुजी जी आहे ती या प्रशासनाकडून करण्यात आलेली नाहीये. यामुळे जे आहे आता येथील जे नागरिक आहेत ते कुठेतरी आता संताप व्यक्त करताना दिसत आहे. या पुलाला किमान कठडे तरी करण्यात यावे. पुढे जर रात्रीच्या वेळी जरी पाणी वाढलं, कुणी जरी जरी या पुलावरून जे आहे मार्ग काढत असताना, प्रवास करत असताना निदान कठाड्यामुळे त्यांना पूल कुठपर्यंत आहे हे लक्षात येईल आणि त्याचा जीव जे आहे ते वाचेल, असं जे आहे ते नागरिकांकडून मागणी होत आहे. हे सगळ्या पुलाच्या दुरवस्थेबाबत आता आपल्यासोबत एक रिक्षा चालक काका आहेत, ते या मार्गावरून कायम प्रवास करत असतात, प्रवासी नेत असतात. काका, काय अडचण आहे नेमकी येथे?
या पुलाची खूपच अडचण आहे. या या पाण्यामुळे ना कमीत कमी नागरिकांचे जीव खूप धोक्यात गेले. या नदीमध्ये कमीत कमी चार ते पाच नागरिक वाहून जाता जाता मी स्वतः वाचवले. दोन तीन टू व्हीलर वाहून गेल्यात. हा रो कमीत कमी अडीच वर्ष झाले या पुलाचं काम चालू आहे. एकही जबाबदार अधिकारी कुणी लक्ष देत नाही या पुलाकडे, कुणीही लक्ष देत नाही. तर नगर कल्याण
पुलाची आता रस्ता आहे हा पर्यायी सिमेंटचा रस्ता केलेला आहे, त्याची देखील चाळण झालेली आहे, काय सांगा?
तोही तोही सगळं खसून गेलाय, खाली कधी तुटून जाईल याचाही भरोसा नाहीये. तर कमीत कमी अधिकाऱ्यांनी यावं, बघावं, कुणीतरी बोलावं याच्याशी.
हा, असं आमची विनंती आहे बुवा. आता मी विनंती बुवा, इथल्या तर स्थानिक कुणाला बोलू नाही शकत, पण नितीन गडकरी साहेबाला सांगतो की याच्यात तुम्ही स्वतःहून लक्ष घाला. नितीन गडकरी साहेबांनी स्वतःहून लक्ष घातलं तर या पुलाचं काम होता येईल तेवढं लवकर होईल, कारण की नगर जिल्ह्याला कोणी तर वाली राहिलेलं नाही. हा,
पुलाचं काम चालू आहे, तुम्ही सातत्याने प्रवासी घेऊन जात असता, काय अडचणींना सामना करावा लागतोय?
अहो पुलाचं कामच चालू नाही. तीन आणि दोन माणसात पुलाचं काम होत असतं का? या या पुलाच्या कामाला कमीत कमी कामगार पाहिजे तीस चाळीस. आज अडीच वर्ष झाले, अडीच वर्षात नितीन गडकरी सारख्या माणसांनी काही एक पूल बांधले, तर हा एक छोटासा पूल आहे, एक अर्धा किलोमीटरचा बी पूल नाहीये. हा पूल त्यांना अडीच वर्षात होईना. याच्यासाठी काहीतरी नितीन गडकरी साहेबांनी त्याच्यात लक्ष घालावं. ह्या केंद्राचा पूल आहे, हा केंद्र म्हणजे केंद्राच्या अंदर आहे तो. मी स्वतः पाठपुरावा केलेला आहे.
या पर्यायी सिमेंटच्या रस्त्याला कठडे सुद्धा बांधलेले नाहीयेत. आज एक तरुण वाहत वाहून जाताना आज ते पर्यायी त्याला पोहता येत होतं म्हणून सुद्धा त्याचा जीव वाचलेला आहे. तुम्ही प्रशासनाकडे काय मागणी कराल?
प्रशासनाला एवढंच मागणी करेन की होता येईल तेवढं त्यांनी लवकरात लवकर हे काम पूर्ण करावं. हा, आणि पर्यायी रस्ता आम्हाला इथून नाही दिला तर दुसरीकडून नाही द्यावं, कुठूनही द्यावं, पण लवकर आम्हाला रोड द्यावा नागरिकांना. नागरिकांसाठी तुमचं काय असेल राजकारण इंटरनल ते तर इकडे ठेवा, पण नगरच्या नागरिकांसाठी तुम्ही हा रस्ता करणं गरजेचं आहे.
काही दिवसांपूर्वी पूर आला होता, त्या पुराच्या वेळेस दोन्ही खासदार, आजी माजी खासदार येऊन गेले, पुलाचे पाणी केली गती देऊ असं म्हणाले, पण काय नंतर पुढे?
आता नेते येतच राहतात, जातच राहतात. नेत्यांचं काय, आज तुम्ही आहे नाही आहे, कुणी सत्तेत आहे कुणी नाही आहे, पण नितीन गडकरी साहेबांनी स्वतःहून लक्ष घालावं या पुलात. आता काय माजी खासदार लक्ष घालतील किंवा आमदार लक्ष घालतील याच्याशी आम्हाला नाही. आम्हाला नागरिक, आम्ही नागरिक म्हणून सांगतो, कोणीही घ्या, त्याचं श्रेय आम्हाला त्याच्याशी काही घेणं देणं नाही. आम्हाला फक्त रोड पाहिजे, नागरिकांना रोड पाहिजे.
नक्की श्रेय कुणी घ्या, परंतु रस्ता द्या आणि नागरिकांच्या ज्या सोयी सुविधा आहेत त्या त्यांना उपलब्ध करून द्या असं काका म्हणत आहे.
हा हा, आणि नागरिक स्वतःहून.
गिरीश रासकर, NavaRashtra, ahilyanagar.